चार वेळा ऑलरेडी शिवसेनेला आपण देऊन चुकलो आहोत.
काल रामटेक लोकसभा क्षेत्राच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक डॉक्टर वसंतराव देशपांडे हॉलमध्ये झाली. गेल्या 6 महिन्यापासून मी रामटेक लोकसभा क्षेत्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये फिरतो आहे. कार्यकर्त्याची भावना आहे की आता एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, चारदा झालं, आता तरी रामटेक लोकसभेचा खासदार हा कमळ चिन्हावर निवडून आला पाहिजे. आणि म्हणून काल आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि जे केंद्रातून निरीक्षक आले होते त्यांच्याकडे मागणी केली की यापुढे रामटेक लोकसभा मतदारसंघातून कमळ चिन्हावरच निवडून आलेला खासदार आम्हाला पाठवायचा आहे, तेव्हा कृपा करून कमळ चिन्हावरच उमेदवार आपण द्यावा अशी प्रार्थना आम्ही केंद्राला आणि राज्य नेतृत्वाला त्या ठिकाणी केली आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही मागणी करताय तिथं ऑलरेडी तुमच्याच मित्रपक्षाशी असलेले शिंदे गटाचे जे आहे तिथं खासदार आहे, अशा वेळेस मग ती मागणी का केली जात आहे?
शिंदे गटाचे जरी खासदार असले तरी आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा अंत झाला आहे. आम्हाला जेव्हा जेव्हा मित्रपक्षाचा उमेदवार दिला आम्ही पूर्ण ताकदीनं काम करून, जिथे 90% भारतीय जनता पार्टीचं संघटन आहे आणि 10% फक्त मित्रपक्षाचं आहे, असं असताना आम्ही दोनदा तीनदा पूर्ण ताकदीने मित्रपक्षाच्या नेतृत्वासाठी त्या ठिकाणी उमेदवारासाठी लढलो. आता एकदा तरी आम्हाला आमच्या उमेदवारासाठी एवढी ताकद लावण्याची संधी द्या, एवढंच आमचं साधं मागणं आहे. आणि मला खात्री आहे की यावेळेस रामटेक लोकसभा ही कमळ चिन्हावर लढल्या जाईल.
मागच्या वेळेस मित्रपक्षाला तुम्ही मदत केली, यावेळेस तुम्हाला अपेक्षा आहे आता त्यांच्याकडून?
मित्रपक्ष आम्हाला मदत करतील, आम्ही त्यांना मदत करेल, यामध्ये कुठेही काही फरक होणार नाही. केंद्रीय नेतृत्व जो उमेदवार देणार आहे त्याच्यासाठी आम्ही सर्व ताकदीने उभे राहणार आहोत. पण एक कार्यकर्त्यांची मनातली इच्छा आहे की चारदा झाला तर एकदा तरी आमचं कमळ आमच्या खांद्यावर द्या. धन्यवाद.